नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. आपले सर्वात जास्त व्हिडिओ जे काही कायदेशीर माहितीचे व्हिडिओ असतात ते शेतकऱ्यांच्या कायदेशीर नॉलेज शेतकऱ्यांना व्हावं या दृष्टिकोनातून आपण आतापर्यंत बनवत आलेलो आहे. आणि यापुढे सुद्धा आपण शेतकऱ्यांना ज्या काही कायदेशीर अडचणी येतात त्यांच्या संदर्भातच आपण कायदेशीर व्हिडिओ बनवणार आहोत. बघा, अशाच एक कायदेशीर गोष्टीची एक नवीन अपडेट शेतकऱ्यांसाठी आता शासनाने आणलेली आहे आणि ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आता ही काय अपडेट आहे बघा, सध्या शेतकऱ्यांसाठी शासनाने एक बंधनकारक गोष्ट केलेली आहे, एक नियम तयार केलेला आहे असं म्हणायला हरकत नाहीये. ज्या पद्धतीनं प्रत्येक व्यक्तीला भारतामध्ये प्रत्येक व्यक्तीला आधार कार्ड हे कंपल्सरी लागतं, त्याच पद्धतीने आता शेतकऱ्यांना त्यांची ओळख पटवून देण्यासाठी किंवा शेतकरी आहे ही ओळख पटवून देण्यासाठी शासनाने एक farmer ID म्हणजे शेतकऱ्यांचं ओळखपत्र हे एक संकल्पना, नवीन संकल्पना राबवलेली आहे. आता याच्यामध्ये ही काय कन्सेप्ट आहे, याचा काय फायदा होणार आहे आणि जर तुम्ही farmer id काढलं नाही तर तुमचा काय तोटा होणार आहे, तुम्हाला काय काय गोष्टी करता येणार नाही किंवा कुठल्या योजनेचा लाभच घेता येणार नाही, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वात प्रथम सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा आणि जर तुम्हाला काही कायदेशीर अडचण असेल, कुठलाही कायदेशीर प्रश्न असेल तर तुम्ही ते व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. बघा, शेतकऱ्यांसाठी शासनाने farmer ID ही एक नवीन संकल्पना आणलेली आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांना farmer ID देणं हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आता farmer ID का देत आहे शेतकऱ्यांना? बघा, भारतामध्ये प्रत्येकाला आधार कार्ड दिलं शासनाने. आधार कार्ड दिलं म्हणजे त्याची ओळख पटवण्यासाठी आणि त्यांना एक युनिक नंबर मिळावा, म्हणजे आधार कार्ड दिल्यानंतर त्याचा सगळा डाटा हा जो त्या आधार नंबरवरती लिंक आहे. प्रत्येकाचा आधार नंबर क्लिक केल्याच्या नंतर त्याची संपूर्ण माहिती आपल्याला आपल्याला मिळते किंवा ज्या ज्या ठिकाणी तुमचा आधार नंबर दिला तुम्ही त्या ठिकाणी तुमची सगळी ओळख त्या ठिकाणी पटते. त्याच पद्धतीनं भारतामधील, महाराष्ट्रामधील सगळ्या शेतकऱ्यांची ओळख पटवण्यासाठी शेतकऱ्यांना असा एक विशिष्ट वेगळा नंबर असावा त्यांची ओळख पटवण्यासाठी, तो शेतकरी आहे का नाही आहे ह्या गोष्टीसाठी पहिला सातबारा बघितलं जाते किंवा शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र त्याला घ्यावं लागायचं. मग आता ही एक नवीन संकल्पना शासनाने काढली की बाबा प्रत्येक शेतकऱ्यांना एक शेतकरी ओळखपत्र त्यांना द्यायचं, या उद्देशाने त्यांनी काय केले, आता एक मोहीम सुरू केलेली आहे. ह्या मोहिमेच्या अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला आता farmer id हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. जर farmer id जर तुम्ही काढलं नाही तर तुम्हाला कुठल्याही शासनाच्या योजनेचा किंवा अनुदानाचा कशाचाही लाभ घेता येणार नाही. त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की शेतकऱ्यांना ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की farmer id प्रत्येक शेतकऱ्याने काढायचा आहे. जर तुम्ही farmer id शेतकऱ्याने काढला नाही तर भविष्यात काय नुकसान होणार आहे मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. बघा, थोडक्यात आता तुम्ही farmer id जर काढला नाही तर तुमचं काय काय नुकसान होऊ शकतं बघा. आता सध्या 2025चा खरीपचा हंगाम चालू आहे. खरीपच्या हंगामामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला करावी लागते ती म्हणजे तुमचा शेतीत तुम्ही पेरलेल्या किंवा लावलेल्या पिकाचा पीक विमा काढणं. प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना तर तुम्ही विमा काढता तुमच्या शेतीमध्ये पेरलेल्या किंवा लावलेल्या धान्याचा. सगळ्यात महत्वाचं, आता जर तुमच्याकडे farmer id नसेल, भले तुमच्याकडे आधार कार्ड असू द्या, बाकी कुठल्या गोष्टी असू द्या, सातबारा असू द्या, काही असू द्या, जर तुमच्याकडे farmer id नसेल तर तुम्हाला आता हा जो काही येणार आहे खरीपचा पीक विमा, पीक विमा 2025चा, हा खरीपचा पीक विमा तुमच्या शेताचा भरता येणार नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. जोपर्यंत तुम्ही farmer id काढत नाही तोपर्यंत तुम्हाला खरीपचा पीक विमा भरता येणार नाही. त्याच्यानंतर बघा खाली काय काय गोष्टी तुम्हाला करता येणार नाही जर farmer id तुमच्याकडे नसेल. farmer id असेल तरच pm Kisan योजनेचा लाभ मिळणार. बघा, राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये दोन तुम्हाला pm किसानचे आणि नमोचे हप्ते येतात, प्रत्येकी 6-6 हजार रुपये, म्हणजे वर्षाला 12,000 रुपये त्याचे तुम्हाला पडतात. जर तुम्ही farmer id जर अजूनही काढलेला नसेल तर येणारा जो काही पुढचा नमोचा हप्ता असेल किंवा pm किसानचा हप्ता असेल, हे दोन्ही हप्ते तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळे तात्काळ तुम्ही farmer id काढून घ्या. दुसरी गोष्ट बघा, एकाच पर्यायांमध्ये अनेक सरकारी योजनेचा लाभ मिळणार. बघा आता काय गोष्ट आहे, तुम्हाला आता आधार कार्ड आल्यामुळं आधार कार्ड नंबर दिल्यानंतर तुमचा सगळा डिटेल त्यांच्याकडे जाते. ज्या पद्धतीने आधार नंबर दिल्याच्या नंतर बाकीचे कागदपत्र द्यायची गरज पडत नाही, त्याच पद्धतीने शेतकऱ्यांना याच्या अगोदर कुठलीही योजना आली तर शेतकऱ्यांना शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र द्या, सातबारा द्या, नंबर नंबर 8 द्या, आधार कार्ड द्या, पॅन कार्ड द्या, मतदान कार्ड द्या आणि शेतकरी असल्याचं तुम्ही किंवा अल्पभूधारक जर शेतकरी असेल तर त्याचं प्रमाणपत्र द्या. अशा असंख्य डॉक्युमेंट तुम्हाला याच्या अगोदर द्यावे लागायचे. भविष्यामध्ये ह्या farmer id कार्डला काय होणार आहे माहितीये का? ह्या farmer id card काढल्याच्या नंतर farmer id कार्डला महाराष्ट्रामध्ये नाही, तुमची कुठेही जमीन असू द्या, कुठेही जमीन असेल तुमची, कारण की हे farmer id card आधारला लिंक असणार आहे आणि आधारला लिंक असल्यामुळे याला परत ह्या फार्मर ID ला तुमच्या नावावरचं महाराष्ट्रामधील किंवा कुठेही क्षेत्र असू द्या, कुठेही जमीन तुमच्या नावाचं असू द्या, ही जमीन या farmer id कार्डला लिंक राहणार आहे. म्हणजे तुम्हाला याच्यानंतर कुठलीही योजनेचा लाभ घ्यायचा असेल, तुमची जमीन याला लिंक असणार आहे, तुमचं आधार कार्ड याला लिंक असणार आहे. म्हणजे तुम्हाला फक्त farmer id कार्डच्या आधारावर पुढं भविष्यामध्ये शासनाची कुठलीही योजना आली तर फक्त तुम्हाला काय घेऊन जायचंय भविष्यामध्ये, फक्त farmer id कार्डचा नंबर घेऊन जायचा किंवा ते farmer id card घेऊन जायचंय. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलाही आधार कार्ड समजा आधार कार्ड लागू शकतं, परंतु सातबारा नमूना नंबर 8 किंवा ज्या ज्या ठिकाणी तुमच्या जमीन आहे त्या सगळ्या सातबारा लागायच्या, त्यानंतर कुठलीही सातबारा तुम्हाला लागणार नाही. भविष्यामध्ये जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर एका सिंगल नंबरवरती तुम्हाला कुठल्याही योजनेचा लाभ घेता येईल, कुठली सातबारा द्यायची गरज पडणार नाही. याच्यासाठी सुद्धा महत्वाचं आहे farmer id card. त्याच्यानंतर बघा, डिजिटल पद्धतीने पीक व पिकांचे मर्यादेनुसार केसीसी कर्ज मिळणार. हे कार्ड जे काढणार आहे तुम्ही, सध्या केसीसी जे क्रॉप लोनचं कर्ज मिळतंय ना, किंवा केसीसीचं पहिल्यांदा किसान कार्ड दिलं होतं, त्या कार्डवरती तुम्हाला कर्ज मिळायचं. आता ते कर्ज डिजिटल पद्धतीनं ह्या farmer id कार्डवर याच्यानंतर ते तुम्हाला कर्ज मिळणार आहे. त्याच्यानंतर बघा, पिकावरील रोगाच्या प्रादुर्भावाचा अंदाज समजून घेता येणार. आता हे कशासाठी दिलेलं आहे हे याचे काही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. त्याच्यानंतर बघा, शेतातील माती, मृदा आरोग्य बदल योग्य माहिती समजून घेता येणार आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या समजा मातीचं परीक्षण वगैरे असेल तर या कार्डला त्या लिंक करू शकतात भविष्यामध्ये, त्याच्यासाठी ही एक गोष्ट त्याच्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा, हे पिक हे रिपीट आलेलं आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना डिजिटल पीक कर्ज, पीक विमा, हमी भाव खरेदीसाठी मदत होणार. बघा, आता पीक विमासाठी तर farmer id card बंधनकारकच केलेलं आहे, म्हणजे farmer id असल्याशिवाय पीक विमा तुम्हाला भरता येणार नाही. त्याच्यानंतर काय, पीक कर्ज. पीक कर्ज सुद्धा जोपर्यंत तुमच्याकडे farmer id असणार नाही आतापर्यंत तुमच्या सातबारावरती तुम्हाला बँकांनी कर्ज दिलेलं आहे, पीक कर्ज, क्रॉप लोन, परंतु याच्यानंतर तुम्हाला जोपर्यंत तुम्ही farmer id देणार नाही तोपर्यंत तुमचं पीक कर्ज सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यानंतर बघा, हमी भाव. हमी भाव घेण्यासाठी तुम्हाला नोंदणी करायला लागायची. याच्या अगोदर तुम्ही सातबारा अपलोड करून नोंदणी करू शकत होता तुमच्या पिकाचा हमी भाव घ्यायचा असले तर, परंतु आता तुमच्याकडे farmer id card असल्याशिवाय तुम्हाला कुठल्याही पिकाचा हमी भाव घेता येणार नाही. हमी भावासाठी तुम्हाला नोंदणी करणं गरजेचे असते आणि ही नोंदणी करण्यासाठी तुम्हाला तुम्ही शेतकरी असल्याचा ओळखपत्र असणं गरजेचं आहे आणि फार्मर कार्ड असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं शासनाने ही एक उत्कृष्ट संकल्पना तुमच्यासाठी आणलेली आहे. त्याच्यानंतर बघा, आता सगळ्या लोकांना प्रश्न पडला असेल की बाबा farmer id, farmer id हा बऱ्याचशा वेळापासून म्हणतात की farmer id काढायचं, की नेमकं काढायचं कसं आणि त्याला काय काय डॉक्युमेंट द्यायचे. सगळ्यात महत्वाचं, farmer id काढण्यासाठी तुमच्या जवळच्या csc केंद्रावर कुठेही जा, प्रत्येक csc केंद्रावरती farmer id card काढून दिलं जातं. ही एक सगळ्यात महत्वाची तुम्ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही तुमच्या जवळच्या गावामध्ये कुठेही जा, ज्याच्याकडे CSC आहे, ज्याच्याकडे ऑनलाईन कामं केले जातात त्याच्याकडे जा, त्याला म्हणा मला farmer ID card काढायचे, त्याच्याकडे जाऊ शकता. त्याच्यासाठी कागदपत्र काय लागतात? सगळ्यात महत्वाचं तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्डला तुमचा किंवा कुणाचाही तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, कारण की त्याच्यावरती त्याचा OTP येतो. त्याच्यानंतर बघा, तुमचं आधार कार्ड झालं, त्याला मोबाईल नंबर लिंक झाला. त्याच्यानंतर तुमचा सातबारा उतारा आज घेऊन जायचा आहे. farmer ID काढताना सातबारा उतारा, तुमचे जेवढे काही सातबारा उतारा असेल हे सगळे घेऊन जायचे, कारण की ते तुम्ही फार्मर ID ला लिंक करणार आहे. भविष्यामध्ये तुम्हाला ते वेगळे सांगायची गरज नाही, कारण की त्याच्यात गट नंबर ह्या सगळ्या गोष्टी मेन्शन राहणार आहे आणि त्या फार्मर ID ला लिंक होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या सातबारा ह्या घेऊन जायच्या आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर तुमचा आधार कार्डला जो लिंक आहे तो सोबत घेऊन जायचा आहे. ह्या गोष्टी तुम्ही सोबत घेऊन गेल्याच्या नंतर तुम्ही त्याला सांगितल्यानंतर तो तुम्हाला farmer ID card CSC वाला काढून देईल. खूप सोपी सोपी प्रोसेस आहे, एवढी काही अवघड नाहीये. परंतु शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी, शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी भटकू लागू नये, शेतकऱ्यांना वेगवेगळे कागद प्रत्येक वेळेस द्यायची गरज पडू नये, या दृष्टिकोनातून शासनाने खूप महत्वाची संकल्पना आणलेली आहे फार्मर ID ची, म्हणजे शेतकरी ओळखपत्र. तुम्हाला याच्यानंतर कुठेही शेतकरी असल्याचं ओळखपत्र द्यायची गरज पडली तर तुम्ही ते farmer ID card देऊ शकता आणि ते farmer ID card तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये आधार कार्ड सारखं, पॅन कार्ड सारखं, वोटिंग कार्ड सारखं घेऊन फिरू शकता. तुम्ही याच्या अगोदर शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र खिशात घेऊन फिरू शकत नव्हते, परंतु आता हे खूप चांगल्या पद्धतीचं कार्ड तुम्हाला मिळणार आहे, जे की तुम्ही शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला ते तुमचं farmer ID card असणार आहे. ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. याच्या व्यतिरिक्त ज्या पद्धतीनं आधार कार्ड हे कंपल्सरी आहे, त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांना farmer ID card हे यानंतर कंपल्सरी असणार आहे. जर तुमच्याकडे farmer ID card नसेल तर भविष्यामध्ये तुम्हाला कुठल्याही शासनाच्या योजनेचा कुठलाही लाभ तुम्हाला शेतकऱ्यांना मिळणार नाही. त्याच्यामुळं सध्या ॲग्रीटेक असं काहीतरी त्यांची मोहीम चालू आहे. त्या मोहिमेअंतर्गत तुम्ही जेवढ्या लवकर होता येईल तेवढ्या लवकर तुम्ही farmer ID card काढून घ्या, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला येणाऱ्या शासनाच्या विविध योजनेला मुकावं लागणार नाही किंवा ती तुम्हाला मिळणार नाही. जर तुम्हाला मिळायचं असेल, जर तुम्हाला शासनाच्या प्रत्येक योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल शेतकरी म्हणून, तर तुम्हाला farmer ID card हे काढणं बंधनकारक आहे आणि ते तुम्ही काढायलाच पाहिजे. त्याच्यासाठी खास करून हा व्हिडिओ बनवतो, कारण की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी जर शासनाने काही नवीन योजना आणल्या असेल, काही नवीन अपडेट जर आणले असेल, तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कुठलाही जर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये कुठलाही कायदेशीर प्रश्न असेल, कुठलाही कायदा जर केला असेल, तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. आणि हीच गोष्ट मला वाटली की शेतकऱ्यांना ही गोष्ट माहिती असावी, कारण की भविष्यामध्ये जर काही शेतकरी जर याच्यापासून जर फार्मर ID पासून मुक्त जर राहिले किंवा त्यांनी जर काढलं नाही तर भविष्यामध्ये त्यांना खूप मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागेल.
आणि त्यांना ह्या नुकसानीला सामोरं जाऊ लागू नये म्हणून हा व्हिडिओ खास शेतकऱ्यांसाठी बनवते. हा व्हिडिओ खास करून एका जिल्ह्यासाठी नाहीये, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे. ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, सगळ्या महाराष्ट्रासाठी हा व्हिडिओ आहे, सगळ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी farmer ID card जेवढ्या लवकर काढून घेता येईल तेवढ्या लवकर काढावं. खास करून पीक विमा भरायच्या अगोदर काढून घ्यावं, कारण की पीक विमासाठी farmer ID कार्डचा तुमचा नंबर लागणार आहे. जोपर्यंत farmer ID कार्डचा नंबर तुम्ही त्याच्यामध्ये ऑनलाईनला टाकणार नाही तोपर्यंत तुमचा पीक विमा फॉर्म सबमिट होणार नाही, खरीपचा पीक विमा तुम्हाला भरता येणार नाही. त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला लाईक करा आणि जर तुम्हाला काही कायदेशीर प्रश्न असेल त्याच्या खाली कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा farmer ID ही संकल्पना काय आहे, farmer ID काढणं किती महत्वाचं आहे ही गोष्ट त्यांना कळेल. धन्यवाद.